किती गुत्ता झालाय ग बाई डोक्यामध्ये. हम्म इकडं अशी कर डोकं. शाळेत जायचंय का नाही? नाही का बरं? पहिला दिवस आहे, जाय शाळेत. हा शाळेत जाय. नाही नाही जायचंय. किती गुत्ता झालाय बाई, कंगवा घुसा.
काय चाललंय पूजा मॅडमचं?
काय नाही, बोला ना.
ते तुमचं लोन घेतलेलं कार्ड घेऊन आलं, ह्याच्यामध्ये कार्ड येतं.
हा
आणि कोणाला आता परत लोन लागत असेल ना तर लोन वाढवून देणार आहेत आपण.
हा हा का, बरं झालं.
हा, तुमच्या बचत गटात काय असेल ते चर्चा करा आणि मला सांगा.
लोन वाढून देणार आहे बाई, किती वाढवणार आहे आता?
आता पहिले चाळीस होतं ना, आता सत्तर देणार आहेत प्रत्येकीला.
अरे बाई चांगलं झालं. सगळे कार्ड आणले का याच्यात?
हा, ते दोघे जणांचे होते ना, दोनच लोन होते तेवढे दिले तर.
बर हा बरं बरं ऐका ना, बाकीच्या बायांना विचारते मी कोणाला लोन घ्यायचं असेल, पण त्या दोघींना देऊ नका बरं का, त्यांचा व्यवहार नाही चांगला अहो.
हा का का बरं त्यांनी तर हप्ते बरोबर भरलेत ना?
हप्ते भरले त्यांचे, दोन हप्ते मी भरले, मला अजून पैसे दिले नाही त्यांनी.
मला वाटलं त्यांनीच भरलेत काय पैसे ते.
ते काजलचे एक हप्ते मी भरले आणि त्या इंदू आईचे सुनाचे दोन हप्ते भरले, तिने अजून मला दिले नाही पैसे.
म्हणजे काय असेल तुमचं बघा आणि मला कळवा. या मी
हा पण त्यांना देऊ नका तुम्ही बरं का, मागायला आले तर व्यवहार नाही चांगला सर, उगाच फसायचे काम मग.
हा ह्या मीटिंग मध्ये काय असेल ते ठरवून पुढल्या मीटिंगला तर वाटून टाकू आपण लगेच ते.
हा बरं बरं हा हा चहा पाणी घेतला असतं काही?
चला, येऊ का मग मी? नाही नको चहा पाणी काही.
बरं बरं या. तर आलं की देते त्या दोघींना. चला आता शाळेत जायचं, उठ चल.
हाय का कोणी घरात?
अगं बाई सर तुम्ही होय?
अहो आलो होतो जरा, म्हणलं जाता जाता तुमची भेट घेऊन जावा.
बरं झालं तुम्ही आले, उलट मलाच तुम्हाला फोन करायचा होता.
अहो तसं काय नाही, तुमचं ते लोन घेतलं ना, नील दाखला दिलाय म्हणलं याच्याकडं, अध्यक्षाकडं.
हा ते कार्ड का माझ्याकडे द्यायचं ना, कुणाकडे?
हा
त्या पूजा मॅडम दिला काय?
अहो म्हणलं त्यांच्याकडे आधी जाऊन यावा, मग तुमच्याकडे आलो.
हा बरं जाऊ दे जाऊ दे, मी घेऊन अं, काय चहा पाणी वगैरे काय घेणार का?
नाही नको, आता गाय झालेली मला, जातो मी आता.
ऐका की ते मला काय म्हणायचं होतं, थोडं महत्वाचं होतं ते.
हा
अं, आता जर आता समजा माझं नील झालंय ना सगळं लोन, तर मग मला आता परत घ्यायचं होतं, तर मग कसं जमन?
हा परत गेला अडचण नाही काही, पण मला असं कळालेलं आहे की लोन भरीत नाहीत बरोबर, विश्वास कमी झाला तुमच्यावर.
मग लोन भरत नाही म्हणजे असं असं कसं आतापर्यंत सगळं नील केलंय का उगाच केलं का? असं कसं काय बोलता सर तुम्ही?
हा पण इथून पुढल्या लोनसाठी अडचण आहे, नको म्हणले त्यांना. ते ते तसं नाही सांगू शकत, तुम्ही पहा बा- बाकीचं.
अ, कोण म्हणलं असं? आपण कोण म्हणलं ते मी काय नाही म्हणलं, कोण म्हणलं ते तर सांगा.
नाही बचत गटाचा दुसरं कोण असणार आहे तेव्हा ते तुम्हाला माहित, तुमचं तुम्ही पाहून घ्या, पण लोनचं जरा अवघडच आहे सध्या.
अहो पण सर आतापर्यंत मी सगळंच आता एकदम नील केलं एवढं.
अहो माझं काहीच म्हणणं नाहीये, तुमचं तुम्ही बचत गट काय असेल ते क्लिअर करा आणि मला सांगा. मला काय मी द्यायलाच बसलेलो आहे तेव्हा.
बरं बघते मी कोण का कसं काय म्हणलंय ते.
तुमचं काय असेल ते कळवा मला, मी आहेच पुढं. जरा येऊ का?
हा या तुम्ही.
या गटातल्या बाया आहे ना, नाहीतरी लयच चाडके. आतापर्यंत कधी मी कोणता व्यवहार खराब केलाय बरं? नाही दुसरं कोण नाही म्हणलेलं असन, तीच बनली असन भटक भावनी. थांब तिच्याकडे जाऊन बघते बरोबर कोणता व्यवहार खराब केलाय आणि कोणता नाही ती. म्हणजे आम्हाला गरज असल्यावर ते लय ह्यांना हे होतं.
गोणी सारी सांडली लवांडली बाया, भरली नाहीत काय नाही तर कांद तसंच ठेवलं.
काय चाललंय आजीबाई?
अगो बाया, बरं जरी कांदा सांडले होतं, गोणी तुटली तेव्हा भरीत होते बिजाड.
अहो जरा म्हातारपणी शांत राहा, नुसतं काम काम चाललंय तुमचं पण.
पण आता काय आहे, बसल्या बसल्या करावं वाटतं. दे देख होतंय काही सांडलं वण झाले आव खराब झालेले तर
कुठं गेली सोनबाई तुमची?
आसन रानात गेलेली असन, घासाला का वावरात गेली ती येड्याला आता का.
ते तुमचं लोन घेतलं होतं ना, ती मिटलंय सगळं आता, ते कार्ड दिलंय तुमच्या अध्यक्षाकडं.
हा हा अगो बाई असं केलं वय.
हा आता इथं नाही आणता आलं मला, त्यांच्याकडे देऊन टाकलं, देते ना तुम्हाला.
पण आम्हाला आणि परत पाहिजे होत लोन, पाहिजे होतं, लागतं गरज होती जरा लोनची.
का हो, काय झालं? काय काय झालं काय नेमकं तुम्हाला?
नातीचं लग्न आहे,
हा पण ते माझ्या हातात नाही ना तुम्हाला लोन द्यायचं.
मग काय करावं लागल?
ते तुमचा व्यवहार चांगला नाही तर आज सांगितलंय मला.
हा अगो बाय, कोण बियांचं भेटला?
ते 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 तुमच्या तुमच्या बचत गटात सगळे सह्या घ्या आणि मला सांगा, आणि मग करू आपण काय असेल ते.
बर बर बघते बरं.
हा
आमच्या दहा दहा बारा जणीचा गट आहे, तेवढं बघतेच बरं आता कोण काय म्हणताय ते.
हा मला सांगा झाल्यानंतर मग. बरं येऊ का मग मी आता?
बर बर हा, पण ते करावंच लागन बरं का लोन. कोण काय म्हणलं ते मी बी बघते, पण ती परत हा काय बाया तारा, काय काय चांगले माणसं असते ना गो बाया.
बरं बरं काय असेल ते कळवा.
एखाद्याच्या कशी वाईट उभा राहत्यात, काही कशी सांगत्यात. चांगलं चाललेलं टायमाला भरितो घेतो देतो आणि खुशाल सांगत्यात तुमचं व्यवहार चांगलं नाही तर. हा व्यवहार कोणाचं चांगलं नाही, त्यात ज्याचं थकन त्याला नाही बुडीलं पिडीलं एखाद्याने तर त्याचा व्यवहार चांगलं नाही म्हणतात. तिथं चांगलं चलून खोटं मांडली त्यात काही नाही बाय. बघतेच बरं आता सगळ्यांच्या चौकशी करून.
काय चाललंय?
अगो बाई तुम्ही काय नाही काम चाललंय, काय म्हणता?
काम चालू आहे म्हणजे तुम्ही तुमचे काम करा, पण लोकांचे बिघडवू नका ना काम.
कोणत्या लोकांचे काम बिघडवले मी?
कोणत्या म्हणजे तुम्हाला जसं काय माहीतच नाही, करून धरून नाही होऊन पडायचं.
अगं पण काय करून धरून काय बोलते?
तुम्ही त्या सरांना काय सांगितलं त्या गटावाल्या?
काय बोलले?
काय बोलल्या म्हणजे तुम्हाला माहीतच नाही का? तुम्ही बोलल्या हा?
अगं बाई मी काय बोलले ते सांग.
काय गरज चालली आम्हाला लोन देऊ नका म्हणजे? आम्ही काय तुम्हाला तुमच्या पदरातून द्यायला लावले का पैसे हप्त्याला?
मी बोलले असं सरांना?
मग कोण बोललं?
सर बोलले का ते पूजा बोलली म्हणून?
अगं नाव नाही घेतलं म्हणून काय झालं? काय झालं नाव नाही घेतलं म्हणून?
नाही नाही पण माझं बोलले का सर पूजा म्हटली म्हणून?
बोलतान कस काय त्यांच्या तोंडाने सांगतान कस काय? आणि तुमचं गटातलं कोणत्या बाईचं लोक लय सर मनाव घेत्यान? हा
हा एवढं बाय त्यांना माझंच बरं मनावर घेतील सर.
मग एवढ्या बायांचं कस काय मनाव घेत्यान म्हणलं? मेन बाई सोडून दुसऱ्यांचं कशाला मनाव घेत्यान?
ए बाई मी बोलले नाही बरं सरांना काही लोन बिनच.
हा कस काय नाही बोलल्या?
कस काय नाही मग ते माझं नाव घेतलं नाही काय नाही, तू बरी आली तर मला भांडायला.
मग उगाच म्हणले काय? नाही नाही सर काय बरी आली म्हणजे नाव नाव घेतलं नाही म्हणून काय झालं? दुसरी बाई काय बोलणारच नाही.
पण तू आलीच कस काय?
हा
ते सर नाव नाही घेतलं, तू आलीच कस काय माझ्याकडे भांडायला?
अहो तुमच्याशिवाय काड्याच होत नाही मला आहे ना माहिती. पाठी मागच्या वेळेस बी तुम्ही अशीच काडी केली होती.
हा तुला लय माहिती काय काडी केली होती पाठीमाग.
हा खुशाल नाही होऊन पडतात.
अगं काय नाही होऊन पडत, मी बोललेच नाही तर मी कस काय हा म्हणू, मी बोलले म्हणून.
अहो तुम्ही बोलले तरी काय तुम्ही मला म्हणणार का बोलले म्हणून?
अगं बाई पण मला काय गरज सरांना बोलायची, मला सांग बरं एवढं.
हा हा मला पण तेच म्हणायचंय, तुम्हाला काय तुमच्या पदरातून द्यायचं काय नाही नाही म्हणायला?
नाही देते मी पदरातून, मी कसं तुमचं नाव घेऊ पुढं?
हा मागच्या तुम्ही मागच्या वेळेस पण अशीच काडी केली होती. मागच्या वेळेस पण मी गप बसले, कसं बस पाया पडून त्यांच्याकडून लोन घेतलं.
आणि तुला कोण बोललं मी मागच्या वेळेस बोलले म्हणून?
हा
सरच बोलले का?
सर बोलले म्हणजे हा बोलले सर. काय म्हणायचंय?
मी विचारते ना सरांना पण.
हा जा विचारा. काय
आणि आज त्यांनी माझं नाव घेतलं की मला एवढं सांगते पूजा बोलली म्हणून.
नावाचं मला काही नावाचं माहिती नाही सरांनी फक्त मला लोन नाही.
ए बाई सकाळी सकाळी माझ्या डोकं नको लावू बरं, जाय माझे काम पडलेत.
सकाळी सकाळी म्हणजे आमचं डोकं खराब झालं त्याचं काय?
हा तू तुझं डोकं तू खराब कर, माझं नको खराब करू.
हा
इथं उगाच आली सर नाव घेतलं नाही काय नाही, काय तुमच्यामुळे झालंय?
तुमच्यामुळं झालंय, तुमच्यामुळं, कळलं का?
आता सांगन सरांना मी देऊ नको म्हणून, आता बोलन मी.
नाव नाही घेतलं म्हणजे हा बघते ना कस काय नाही देत.
हा बघते ना, बघ मग बघ.
सरांनी लोन नाही ना दिला मग मी तुमच्याकडे बघते.
नाही बोलूनच्या बोलून तू वरतून येऊन मला भांडू राहिली.
हा सरांनी फक्त लोन नाही देऊ द्या मग मी बी सांगते, मी बी नावाची काजल नाही मी.
आता मी सांगणार आहे देऊच नका मग. हा नको सांगू, जाय बाई बाई माझं डोकं नको लावू, जाय बा तिथं.
हा कस काय सांगता आणि बघते ना मी. ये बाई म्हणजे जाय आमचं सगळं वाटोळं करून बसायचं.
अगं तू कस काय वाटलं म्हणजे नाव नाही घेतलं काय नाही लगेच आली भांडायला इथं.
जाय बाई नाव नाही घेतलं म्हणजे आम्हाला नाव घ्यायची गरज नाही ना पण म्हणते मी.
अगं येऊ द्या ना सरांना,
अगो बाया,
हा
मी विचारते ना.
तू बी आली होती तर मी बी आली होती हिच्याकडं.
का हो?
कशाला
हा
कशाला आल्या माझ्याकडं?
कशाला आले म्हणजे? अगं काय असं नका करीत जाऊ लोकांचं वाटुळ. हा तू गट गटात तुला आम्ही घेत नव्हतो, नसतं घेतलेलं परवडलं असतं, घेतलं इकून तिकून म्हणून तू सगळ्याला उतायला लागली का?
काय काय केलं मी आता?
नाही नाही घेतलं ते घेतलं, वरून हिलाच अध्यक्ष केलंय, ते चुकलं आपलं. काय केलं तुम्हाला?
ए बाई तू शांत राहा बरं थोडीशी. काय झालं,
कशी काय शांत राहील?
नाही पण तो एवढी चुकी नव्हती करायला पाहिजे दोडा.
काय केलं ते सांगा बरं. ही तेच म्हणतेय.
अगं पण तुला आधी येत नव्हतं, घेतलं इकून तिकून तर तू आणि सगळ्यांच्या शायनिंग कराय बघती.
हा काय शायनिंग केली मी?
हा तू सांगती नाही आमच्या बाईला ग नका देऊ लोन, तमकेल नका देऊ लोन, ती आता भरणार नाही, ती बुडीणार आहे. कुणाचं आम्ही इथून मागं बुडीवलं ग?
मी कधी म्हटले?
हा आता आता कस काय माझ?
हा
ए बाई मी काय म्हटले, तू थांब जरा. सर म्हणले का तुम्हाला?
हा माझ्या कानावर आले,
मग सरांना येऊ द्या, मी विचारते सरांना. त्यांनी माझं नाव घेतलं का?
मला म्हणले बायांच्या गाठी घे, तुमच्या गा हा हा मग मी सगळ्यांच्या गाठी घेतल्यात, सगळ्यांनी सांगितलंय ओके.
बायांच्या मग मी एकटीच बाई आहे का? हा मी पण नाही सांगितलं मग.
हा हा
जशा त्या दुसऱ्या बाई म्हटलं नाही बोलले, मी पण नाही बोलले. जा बरं
नाही
हा कस काय नाही बोलल्या?
तुम्ही बी.
नाही नाही ह्या नाही बोलल्या, त्या नाही बोलल्या, कुणीच नाही बोललं.
नाही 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 नाही
अगं पण एवढ्या बाया आहेत, तुम्ही माझ्याकडेच कशाला आल्या?
पण अगं एखाद्याचा ना चालताच पाय ओळखी द्या, पाखराचा पाय चालता चालता ओळखत तो.
हा का?
हा जे मनुष्य बोलतं चालतं कसं पाय पटवा ती लगेच नजर पडतं.
हा
नाही नाही आपल्याला गरज आहे ना म्हणून, ह्यांना कशाची गरज आहे?
हा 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 म्हणून तिला कळालं ना वक्त सापान दिसलं इकडे कसं चाललंय कसं नाही, म्हणून हे आपल्याला म्हणते लोन नका देऊ.
ह्याला
मी असं म्हणलेलेच नाही बर का,
अगं असं नका करीत जाऊ. हा लोकांचा एखाद्याच्या गरीबाच्यात अन्याय नका करू, एवढं मीठ नका एवढं मीठ नका कालू, मला फक्त लोन नको देऊन देऊ म्हणजे मग मी येईन तू येई.
मी काहीच केलं नाही.
मी बी तेच म्हणलं.
काय मी आहे तू आहे,
हा माझ्या नातीच्या लग्नाला जर त्यांनी आडून धरलं ना सरांनी, नाही ना लोन दिलं तर मी तू ये, आणि दिलं तर मग काय गरज नाही तुझ्याकडे यायची.
पण इथं तर तुमच्या सुनाचा संबंध आहे, तुमचा काय संबंध मला येऊन बोलायचा?
काय संबंध म्हणजे आता सगळी पुढारीन तू.
माझ्या सोनाने सांगितलंय, मग आता त्याच्या नावावर भरीत करत होते, म्हणले आता तुमच्या बी नाव उचला म्हणजे आपल्या नातीचं लग्न होईन माझ्या.
हा नातीचं लग्न होईल.
हा आणि तू आणि सांगते काय संबंध तुमच्या म्हणजे ह्यो कुठला कायदा काढा
हे बघा मी दोघींना पण सांगते, मी सरांना असं काहीच बोलले नाहीये तुम्हाला लोन देऊ नका म्हणून, बर का.
बघू कोण कसं नाही बोलणार नाही इथून पुढे हे
काय तरी पिंगुळ पाजून बसली असं नाही होऊन पडती.
हा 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 ती
डायरेक्ट कशाला नाही सांगन, पण कुठतरी बोलते कोलिन ती दिली टाकून रिटर्न.
मी कशाला काय करू पण मला काय संबंध आला तुमचं बोलायचं?
हा लोकांचं तिकडं चटमानाने पेटन काडी टाकून द्यायची व्हायचं मोकळं.
हे बघा आता तुमचं राहू द्या, पण मी हिला एकदा सांगते, जर मला लोन नाही ना दिलं मग मी तुला सांगते कस काय असतंय ते. लय पुढारीन व्हायला लागली.
जाय सांग सांग सांग. आता तर मी सरांना सांगणारच तुम्हाला लोनच देऊ नका म्हणून.
हा बघा बघा बघा
सगळ्या बायांनी मिळून हिला मोठ्यापणा दिला अध्यक्ष केलं म्हणून, म्हणून ही उठायला
आ हा मग
मोठ्यापणा होय.
लागली. हा सगळ्यांच्या बसली डोक्यावर मिऱ्या वाटाया.
काय मिरा वाटाय बसली.
मग अगं पण सगळ्यापासूनच बरं झालं, स्वतः नाही व्हावं
हा तिचा पुढारपणाच काढते.
अरे पण तुम्हाला तुम्हाला कळायला पाहिजे सरांनी माझं नाव घेतलंच नाही, तुम्ही खुशाल आले मला भांडायला.
लागत.
जाय बाई तू.
नाव घ्यायची नाव घ्यायची काही गरज नाही तुला सांगते, आणि तुझा पुढारपणा बघ कसा काढते.
हा काय गरज नाही. हा काढ ना मग काढ, मी देऊन देते बरी आता सरांना लोन तुला.
हा.
तुमचं काय जा ना आता.
बघ बघ आता कशी बोलली, ह्या बोलल्यावर कळतो, सांगायची गरज नाही
बोलणार नाही तुम्ही मला, तुम्ही मला भांडायला आले नाही तर म्हणून मी म्हणते, याच्या आधी बोलले नव्हते मी, आता बोलणार आहे, बोलणार आहे मी आता.
अजिबात नाही. हा हा तू बोलली होती बायांच्या बायांच्या बायांचा विषय झालता की ही अशी बोलती म्हणून.
हा हा बायांचं बायांना बघते ना मी आता, एक एकीला कोणालाच लोन देऊ देणार नाही मी आता.
हा हा तू मीटिंग अगं तू मीटिंग मध्ये असे बोललेले असेल म्हणून त्यांनी ऐकलं म्हणून तू हा तो असं बोलाय
हम्म त्या बाया तर काही बोलत बाया जशा लय चवाच्या आहे.
चवाच्या आहेत मग त्यांना खाऊन पाहिलं काय तो चवाची का नाही म्हणून.
मग तू मग तुम्ही कसं काय आले इथं? जा बरं जा आता मला काम आहे.
मग ही आता ही ही अशी बोलती म्हणून आली. तुझं ही बोलणं सगळ्याला नडायला लागले.
हा बरं जाऊ दे, जा जा आता.
हा परत अजिबात बोलायचं नाही, लोन नको भेटून दे मग सांगन मी जाणारच आहे मी, काय तुझी तर राहायला नाही आलेली, इथं राहायचं नाही मला घर बांधून माझी मला मस्त आहे.
बरं आलं मग भांडायला सकाळी सकाळी इथं काम धंदे नाही वाटते बायांना.
हा मग आता तो नसता उद्या वाढून ठेवला तर यायचीच गरज नव्हती तो.
हा मी काय उद्योग ना जा तुम्ही कसं डोकं लावताय, काम पडलेत मला.
हा म्हणजे काय तुझी तर आले काय मी बसायला आणि राहायला, मग तो नसता आधी जग मारली तर काही गरज नव्हती आम्हाला यायची.
बस मग भांडायला कशाला आली इथं? काय जख मार नीट बोलन जा आता.
हा आधी ठेवायचं हागून आणि मग बसायचं बरीच.
काम धंदे नाही ह्या बायांना आले दोघेचे दोघे माझ्या उरावर चढाले इथं. आता कशी लोन देते बघते मी पण.